त्यांनी फक्त तोळ्या पाणी आणि पत्रकबाजीमध्ये त्यांचे पंधरा वर्ष वाया घातले, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. अनिल गोटे म्हणजे हा एक नंबरचा खोटे. सुरुवातीपासून त्याला सवय लागलेली आहे माझ्यावर टीका करण्याची. मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आरोप केला होता किंवा आमदार फारुख शाहला फा फारुख शाहला आमदार होण्यासाठी भाजप भारतीय जनता पक्षाने मदत केलेली आहे. नंतर त्यांनी काय केला, नंतर तो हायकोर्टात गेला. हायकोर्टात माझ्या विरुद्ध त्यांनी एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी आरोप केले की आमदार फारुख शाह याला तीन बायका आहेत, तीन बायका आणि दहा मुले आहेत. आता तिथं ठीक आहे, मी तीन बायका आणि दहा मुले पाळायला मी सक्षम आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मी आजपर्यंत शोध घेतोय, ते दुसरे एक बायको आहे माझ्याकडे, पण त्या दोन बायका आहे कुठे त्याचा शोध घेतोय मी. नंतर आता त्यांनी आणखी एक आरोप लावला, नाही दुसरा एक तिसरा आरोप त्यांनी लावला होता की आमदार फारुख शाह याला निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर अकरा गुन्हे आहेत. हे किती तीन आरोप झाले. चौथा आरोप आता त्यांनी केला की भाजपाला आमदार फारुख शाहनी पैसे घेऊन मतदान केले आहे. मी ह्या चारही आरोपांचा त्याला सांगू इच्छितो की जर खरं तू तुझ्या बापाची औलाद असेल तर हे चारही आरोपांपैकी एक आरोप जरी तू सिद्ध करून दाखवला तो मी आजपासून माझ्या राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. तुम्ही बघा, त्यांनी मोजके पाच सहा कामं केले पंधरा वर्षात, समजलं का? आणि त्याच्या दहा पटीने दहा पटीने का शंभर पटीने जास्त कामं मी केलेली आहे. फक्त ते पाच आणि दहा कोटी रुपयाचे कामं करतो. प्रत्येक पाच वर्षात दहा कोटीपेक्षा जास्त काम तो करत नाही आणि स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतो. आता मी आतापर्यंत तब्बल एक हजार कोटी रुपये आपल्या शहराच्या मतदारसंघासाठी आणून त्याचे काम कर केलेले आहे.